आज आलो आहोत Vivekanand sir, IMC superstar Vivekanand Jadhav sir यांच्या शेतामध्ये. त्यांनी खूप छान पद्धतीनं शेतीसोबत पशुपालन हा व्यवसाय सुरू केला आहे आणि गेली 3-4 महिने झालं ते आपलं ॲलोविटाल पावडर जे आहे जनावरांसाठी ते वापरत आहे. त्यांनी खूप सुंदर असा रिझल्ट घेतला आहे. त्यांचं दूध व्यवसायातून रोजचं उत्पन्न 1,500 रुपये आहे, जेणेकरून 45,000 रुपये महिना तो शेतीसोबत दुधाचा हे करतात. त्याचं कारण त्यांनी सांगितलं की हे पावडर ते शेतीमध्ये जनावरांमध्ये रोज सकाळी ह्याच्यामध्ये टाकतात. सकाळ संध्याकाळी पावडर त्यांना भरड्यामध्ये दिलं जातं.
चंदी.
तर त्याचे आज परिणाम की त्यांचे पशु एकदम निरोगी आहेत, आजारी पडत नाहीत, दवाखान्याचा खर्च कसलाच नाही आणि विशेष म्हणजे तब्येती पण पशूंच्या खूप छान आहेत. आणि ही पावडर काय करतं तर हाडांची मजबूती, कॅल्शियमचं प्रमाण हे सगळं जनावरांमध्ये व्यवस्थित ठेवायचं काम करतं आणि पशु तुमचे निरोगी ठेवायचं आणि दूध वाढण्यासाठी सुद्धा ह्याचा उपयोग होतो. तर धन्यवाद. प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा हे आपल्या पशूंसाठी, घरातल्या सर्व पशूंसाठी चालतं, तर प्रत्येकाने ह्याचा वापर करावा. Good IMC.